तर मंडळींनो, आता आपण चाललो विरणला, पोईप विरण. आणि तिकडनं आपण सगळे लकी दादा येतलो. आता यांचो किलेस चालू आहे, तर तोपर्यंत आवाज येत नसतलो. तर आपण आता अमोलच्या हळदीसाठी चाललो. आज अमोलची हळद असा, उद्या लग्न असा. तर त्यासाठी मी आणि गौरव आता इकडनं निघतो. तिकडे आमका सगळे भेटतले आहेत विरणीवरती, विरण का पोईप जा काय असत ता. आणि तिकडनं मग आम्ही अमोलच्या घराकडे जातलो. असं सगळं प्लॅन असा. पुढचो प्लॅन मी तुमका तिकडे गेल्याच्या नंतरच सांगीन. पुढे तसं प्लॅन काय येत नाही. हळद असा, हळद आणि उद्या लग्न. तर भेटूया आता विरण पोईपला. तोपर्यंत व्हिडिओ बघित राहा. मंडळी, पोचलो अमोलच्या घराकडे. आज आपल्यासोबत गौरव कानेकर, आपले परममित्र अक्षय नेरुरकर, त्यानंतर डीजेवाले, डीजेवाले नाही, आपले लकी दादा.
डान्स करायला.
डान्सर, डान्सर. मंडपातला लगीन नाही, मंडपातला लगीन नाही, मंडपातली हळद. यांनी हळदीची टी शर्टच छापले नाही रे.
हो, टेन्शन नाही लागला तर म्हणा.
नमस्कार, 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 नमस्कार. एकदम मस्त. आणि इकडे मी टायमिंग खूप बोलले, पण झोपलेलो आहे मी. कधी पोचलं? माका फोन करणार असता ना तू?
मी सोनू सांगितलं.
हा?
टायमिंग आपण लेट येलो असतो मी.
अमोल काय? अमोलची हळद लिवायचा ना. हे बघ, हे बघ, हे बघ, याचा काय चालू आता बघ. ए, आत तरी ठेवतो, ए, आत तरी ठेवतो मोबाईल. थांब, थांब. घे, घे. काय आहे? आत तरी ठेवू सा. रोज रोज काय? रोज रोज करतो नाही आता. आता बाकीच्यांका करूक दिना. हा? मी लेट टाकलेलं. नमस्कार फोटोग्राफर. कधी? खय? सगळ्यात आवडणारा वाद्य आहे या. बँजो नाही. ह्याका काय म्हणतात? ह्याका काय म्हणतात? आता आमल्याक सांगा. नाही, मी म्हटला सगळ्यात आवडता वाद्य असा या, तो म्हणता बँजो.
बँजो तेका असं ह्याच्यात म्हणतो आपण.
म्हणजे ह्या जी, ह्या असा नुसता वाद्य.
नुसतं वाद्य.
ह्या सगळ्यात भारी. काहीतरी एक झलक मार ना, झलक मार ना पटकन एक.
झलक वाईट थांब. एकदमच झलक मारूया.
नको, आता एकदा जराशी मार.
नुसती कशी मारतो?
एक लाईन. चला, गाणं ओळखा आणि कमेंट मध्ये सांगा आता काय वाजवल्यांदा. चला, गाणं ओळखा, गाणं ओळखा, गाणं ओळखा.
त्याला विचार आधी कोणी शिकवलं.
कोणी कोणी शिकवलं?
सचिन, त्याला सांग कोणी शिकवलं.
लकी दादा, चल ना, एक एक झलक होऊन जाऊ दे. चल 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 ए, चल ए, चल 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 चल. नाही, आता दोन, आता आता एक दाबताना दोन बटणं दाबतात. ए चल ए, वाजव ए. आता दोन बटणं दाबतात. चल चल. हो हो, एक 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 झलक होऊन जा. आज बोटा चालणार ना? ए, आज बोटा चालणार ना? चल ना, चल ना. एक एक काय पण हो, हो जा का असत ना वाजव. चल रे, वाजव.
माझ्याकडे वेगळा आहे, हा वेगळा.
त्याला एवढी बटणं नाही आहेत. हा.
ए, काय?
काळी बिंदी हा? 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 काळी बिंदी होई तुका आता.
होय, थांब आहे जरा थांब. ए इथले.
बँजो बँजो, बुलबुल बुलबुल. आणि आज अमोलच्या लग्न, अमोलच्या हळदी व्हिडिओ शूट साठी आहेत गौरेश कांबळी. तू काय जा ना. गे, खय गेली ती? के हे बघ, एका सांग हे अडे काय हे कोण धरता व्हिडिओ करूसाठी? ए बाबा, ए तुझी झळद हा, बस. कोण हा? हा. मार ना एक मार हे. काठी मारूक सांग. ताटल्यावर मार रे लकी दादा, ताटल्यावर मार. अरे ताटल्यावर मार ना. हे मेलो.
आगरी गाणी वाजव रे, आगरी गाणी.
काय वाटतं? जमता ना? हा, एकटोच नाच ना, एकटोच नाच, एकटोच नाच, नाच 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 ना. आता कोण हळद लाय त्याका शपथ हा. ए थांबे.
मित्रा, मंदार मित्रा भावा.
आमचं बघा, पुष्पा काल बघून इलेलो आहे आणि ह्याचा टी शर्ट डायरेक्ट बनवूनच टाकलाय तसा.
भारी केलं, भारी.
प्रिंट बघलं?
वस्त्रकला.
मग काल मी पुष्पा बघून गेलोय.
पुष्पा बघून घे.
एक नंबर.
थप्पा इधर होना चाहिए. बरे हा.
झुकेगा नाही साला.
प्रयोग माझ्यावर.
आता आता प्रिंट कर, प्रिंट कर. इलय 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 इलय. तर मंडळींनो, इलय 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 इलय. मंडळींनो, हळद झाली आणि आता सगळेजण जेवक बसले. हे बघा, आमचा उपास असल्यामुळे आम्ही नंतर बसतो थोडा वेळ. काय इलय इलय. काकी, अमोलाक पापड होया दे ना जरा एक. हे बघा, ह्यो हळद झाली, आंघोळ करूची टाकून लग्नाचे पैसे सोडवता. हा, हळदीच्या लग्नाचे, हळदी काय ना, हळदी गेली असत. तो बघ बघ. मग तात ना तू आ चल, आज नवीन पंगत तरी बसा दे. आता मेन कार्यक्रम आता चालू जाता हा. ए, काय गाणं म्हण हे, काय काय म्हणलं? चला ये, चला बसा. थांब गो, असाच करतो बाप्पांच्या व्हिडिओ तो. हा ए ह्या म्हणा म्हणा गायता.
नवीन आहे रे तू.
म्हणा म्हणा गायता. माळाला विळा दिला गे गावच्या देवाला. चल ना. आये, अक्काची लावली, गुंडाली हळद लावा, अक्का बाईचे.
हे आमल्या.
म्हणा म्हणा काय आता काय बांधता.
नाव घ्यायचं असतं काही, नाव घ्या.
चला सुरू करा.
थांब, त्यांका
थांब, त्यांना पहिलं बसू दे.
होय होय.
भाजीत भाजी मेथीची.
काय? नाव घेणार कोणा?
बंटी बंटी सांगा. भाजीत भाजी मेथीची मग.
सुरुवात करून तुम्ही जाताला.
लगीन तुझा झाला. भाजीत भाजी
ए तू बोल.
मी कसं म्हणतो, त्याचं लगीन झाला, तू म्हण.
या, या, या. आम्ही ना आमचं कोणतरी गाडी घालतो.
हे म्हण, भाजीत भाजी मेथीची आणि म्हण पुढे.
भाजी सकाळी.
सावू होय तो असं तो.
चला या. ए चल, होय होय, गोरा झाला, चल. अरे चल.
अरे मी सदरा पण धुवून घातला लगेच.
हा? Surf Excel.
सदरा पण लगेच धुवून घातला.
चल चल, ये लवकर ये. होय, हात लावतो लागता. ये एकदा ये, तो नको.
अमोलच्या आईला विचार. ए बंटी, अमोलच्या आईला विचार, सदरा एवढ्या लवकर धुवून कसा रेडी झाला?
तो तो त्याच्या हातात तरी पण कॅमेरा ते ते बघ घे.
ए, तुम्हाला माहिती आहे काय काय चालू आहे?
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, कोकणात आमच्या असं असतं.
ब्लॉगर असलो की असं असतंय बघा.
सिनेमॅटोग्राफर मी असतो, पण कॅमेरे धरून होय पाच जण होते सगळे.
हे पहिला फिरवताना त्याका नको, अमोलाक. अमोल नको, एकदा हात लाव. हे म्हणा म्हणा. हा चला, म्हण म्हण काकी म्हण. लवकर, तवसा ब्लॉग झालो पुरो.
माडाच्या पोळ्या पाती, ताडाने माडाच्या पोळ्या पाती, अमोल जाते लगना बहीण लागे पाटी, अमोल जाते लगना बहीण लागे पाटी, नको बहिणी येऊ तू भुगतान घेशी, नको येऊ तू भुगतान घेशी, असा बंधू दयाळू लाडू तरी घेशी, असा
अमोल जाते
लगन बहीण जाते पाटी.
नको बहिणी येऊ तू पाय
नको बहिणी येऊ तू पाय वाजती.
प्रकाश योजना लकी कांबळी.
दयाळू चप्पल घेशी,
असा वहिनी चप्पल घेती.
ताडानी माडाच्या
कोवळ्या पाती.
ताडानी कोवळ्या पाती.
माझं लगीन झालं, माका माहित आहे.
और लता दीदी के लिए भी तालियां.
घ्या घ्या, अजून एक घ्या.
वारा सुटला दक्षिणेचा.
वारा सुटला
दक्षिणेचा.
वारा सुटला दक्षिणेचा.
नोट्या पडल्या
कागदाच्या, नोटा पडल्या कागदाच्या.
अमोल नवरा गोळा करी
नवरा गोळा करी बायकोचा
अंगठ्यासाठी.
बायकोच्या अंगठ्यासाठी.
घ्या घ्या, आम्हाला 12 वाजवायची.
अमोल नवरा व्हिडिओ कर.
बायकोच्या पोटासाठी. मग तो व्हिडिओ जेवण खायला नको.
गोळा करी
नवरा गोळा करी
बायकोच्या यांनासाठी.
बायकोच्या येण्यासाठी. काय माहित? माझ्यावर भार घेव मनाचा.
ऐशा पादानी येती, ऐशा पादानी येती.
ऐशा पाजानी येती, ऐशा पाजानी येती.
नवऱ्या हळद चढवीती.
नवरा हळद चढवीती.
ऐशा कोणाची कोण, ऐशा कोणाची कोण.
ऐशा कोणाची कोण, ऐशा कोणाची कोण.
नागचा पा सोनचा पा.
हा. नागचा पा सोनचा पा.
मधी काय चमेलीचा रोपा, मधी काय चमेलीच्या रोपा.
मधी काय चमेलीच्या रोपा, मधी काय चमेलीच्या रोपा.
चमेलीच्या रोप्या खाली.
चमेलीच्या रोप्या खाली.
अमोल नवरा उभा, अमोल नवरा उभा.
ए फिरवा.
अमोल नवरा उभा, अमोल नवरा उभा.
चमेलीच्या रोप्या खाली.
जात घासून पातळ झालं.
नागचा पा सोनचा पा.
नागचा पा सोनचा पा.
मधी काय चमेलीचा रोपा, मधी काय चमेलीचा रोपा.
मधी काय चमेलीच्या, मधी काय चमेली.
चमेलीच्या रोप्या खाली.
चमेलीच्या रोप्या खाली.
अमोल नवरा उभा, अमोल नवरा उभा.
अमोल नवरा उभा, अमोल नवरा उभा.
दारात फणस.
दारात फणस.
पिकला डगुळ, पिकला डगुळ.
पिकला डगुळ, पिकला डगुळ.
नवऱ्याच्या बहिणी वागुळ.
नवऱ्याच्या बहिणी वागुळ. चल जाता धर लागे.
आता स आलाय तुमच्या.
हा.
स आलाय तुमच्या.
चला बहिणीनी स म्हणा आता, स वरण.
आली.
घे आता, तुका नाव घेवचा लागतला. याक नाव घे आता, याक नाव घेवचा लागतला, कारण ती सगळी गेली. ती बघ, ती बघ पळतत. नाव घेवचा असता एकान कोणीतरी घ्यावा.
अमोलच्या आईला सांग ना.
पौर्णिमेचे पडल चांदण, पडल चांदण, पोरी तुला आलं मागण, आलं मागण, बापाचे ऐक.
तर ए मंडळींनो, आता अमोलची हळद झालेली असा आणि आता वाजलेत किती रे? किती वाजले? 10:15 वाजलेले असत. आता आम्ही मस्त जेवतलो, सगळे उरलेले असत ते, आणि झोपतलो आज आणि उद्या लग्नाक भेटूया आता. समजला ना?
असं ना दिलं नाही तुम्ही.
ना, मी तुझ्याबरोबर नाही. लकी दादा, काय म्हणता? जरा व्हिडिओ संपवतो काय?
चलो, बाय बाय, लाईक, शेअर.
काय?
व्हिडिओ संपवची आज.
हा, आता सगळ्यांनी उद्या लग्नाला या सगळ्यांनी.
उद्या या म्हणजे.